तर नमस्कार मित्रांनो, Rajmudra Feta युट्यूब चॅनलवरती आपल्या मनापासून सहर्ष स्वागत. मी तुमचा लाडका शिवभक्त आकाश शिंदे. तर आता आपण गोंदावले सातारा हायवेवरती निघालो होतो. तर मित्रांनो, आता आपण जात असताना आपल्याला म्हणजे मला अ, वासुदेव भेटले. तर आपण त्या वा- तर हे कला आता अ, फारशी दुर्मिळ झालेली आहे मित्रांनो. ही आहे का? आता हातात पकडा, तसं काय नाही. एक मिनिट. ये इकडे.
रेकॉर्ड होते काय?
मित्रांनो, आता आपण सातारा हायवे गोंदावलेवरती निघालो होतो. तर आपल्याला वासुदेव, तर आता अ, वासुदेव भेटलेले आहेत. तर वासुदेव, आपलं गाव कोणतं आहे काय?
आमचं गाव बारामती.
तर गा- बारामतीचे आहेत. तर आता आपण बघतो मित्रांनो की वासुदेव अ, क्वचितच दिसतात आहे. वासुदेव म्हणजे परंपरा कशी आली निर्माण, म्हणजे कुठून काय?
ही आपली आता पहिल्यासारखी काही दुनिया राहिलेली नाही. पहिले वासुदेव पाच वाजता यायचे, पहाटे यायचे पाच वाजता.
पाटेच्या.
आता सरकारनं बंद केलं, कारण की पहाटे चोऱ्या होतात, वासुदेवाची बदनामी होती, त्यामुळे साडेसात ते साडेबारा पर्यंत फेरी करायची. आता कसं, ही आपले छत्रपती शिवाजी महाराज ना, ही त्यांची संस्कृती आणि ती आम्हाला जपावं लागते.
तर हे महाराजांच्या काळापासून आहेत वासुदेव. तर आता हे वासुदेव खूपच म्हणजे कमी, अ, काय काहींना माहित पण नाही वासुदेव म्हणजे काय. तर मित्रांनो, आपण अ, बघितलं की वासुदेव आहेत. तर अ, आपल्या चॅनलवरती काय आहे म्हणजे, तर आपलं Rajmudra Feta युट्यूब चॅनलवरती आपलं मनापासून सहर्ष स्वागत. तर एखादं गाणं होतं.
हरिओम विठ्ठला पांडुरंगा स्वामी समर्था गुरुदेव दत्ता. वासुदेव आला व वासुदेव आला, वासुदेव करीतो फेरी, तुम्ही जागा घरोघरी. वासुदेव गातो गान, जागे होऊन करावे दान. वासुदेव करीतो फेरी, तुम्ही जागा घरोघरी. वासुदेव करीतो गान, आनंदाने करावे दान. वासुदेवाचे टाळ मुंगूट, सुखी राहतील तुमचे मुलबाळ. किती कमवा कोटान कोटी, राम दशरथांच्या पोटी. किती म्हणाव माझ माझ, काही नाही रे वेड्या तुझ.
काही नाही रे वेड्या तुझ, काही नाही रे वेड्या तुझ. दान दिलं त्या लेका लेकीन आपल्या आजा आजीच्या नावानं. विसरू नको रे आई बापाला, त्यांनी दाखवली नवलाई. विसरू नको रे आई बापाला, त्यांनी दाखवली नवलाई. दारी वासुदेव आला, दारी वासुदेव आला. दान पावलं दान पावलं वासुदेवाला दान पावलं, दान पावलं दान पावलं वासुदेवाला दान पावलं. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. तर मित्रांनो, आज वासुदेव भेटले आपल्याला, खूप मनापासून अं, आनंद झाला, छान वाटलं. तर वासुदेवांचं आपल्या Rajmudra Feta युट्यूब चॅनलवरती मनापासून सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, आपल्या Rajmudra Feta युट्यूब चॅनलवरती आपण नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
फॉलो बी करा.
फॉलो करा.